श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्याच्या दिवशी जया एकादशी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक गोष्ट अर्पण करायची आहे. कशा पद्धतीने करायची आहे, काय करायचं आहे, ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, उद्या मंगळवार आलेला आहे आणि त्यातल्या त्यात एकादशीसुद्धा आलेली आहे. उद्याचा अत्यंत शुभ दिवस आहे. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं, तसंच जया एकादशीचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याची तिथी असते किंवा हा जो दिवस असतो तो भगवान विष्णूंना समर्पित असतो. आता बघा, आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा व्हावी असं वाटत असेल तर भगवान विष्णूंची सेवा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं, कारण जिथे भगवान विष्णू येतात तिथे माता लक्ष्मीसुद्धा नक्कीच प्रवेश करत असते. तर उद्याच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तुम्ही जर उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जे पण देवता आहे त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. मग तुमच्याकडे अगदी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तरीसुद्धा बाळकृष्ण असेल तर त्यांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोरसुद्धा तुम्ही ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या करू शकता. त्यापैकीच एक महत्त्वाची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम हे स्तोत्र जे आहे त्या पठणाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उद्याच्या दिवशी ज्यांना ज्यांना ही सेवा करणं शक्य असेल तर त्यांनी ती सेवा नक्की करा. त्याचबरोबर बघा, काही उपाय जर केले तर त्यांचासुद्धा फायदा होतो, कारण हल्लीच्या काळामध्ये 15 दिवसांना येणाऱ्या ज्या एकादशी असतात तर ते व्रत करणं प्रत्येकाला शक्य नसतं आणि मग त्याच्यामुळे काय होतं की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडून करायच्या राहून जातात. परंतु असे छोटे छोटे उपाय जर तुम्ही विशेष तिथींना केले तर त्यांचा नक्कीच आपल्याला लाभ होतो. तर उद्या आपल्याला दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करता येणार आहे किंवा उपाय करता येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. आपल्या घराशेजारी जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे, किंवा मग मंदिरामध्ये जर पिंपळाचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाण्यात एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे अर्पण करायचे आहे. काळे तीळ जे असतात ती नकारात्मक ऊर्जा दूर करत असतात आणि हळद जी असते ती भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय गोष्ट आहे. याच्या कारणाने तुम्ही जर हे या दोन गोष्टी भगवान विष्णूंना, म्हणजे बघा पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं आणि या दोन गोष्टी जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्या तर नक्कीच भगवान विष्णूंपर्यंत आपली जी मनातील इच्छा असेल तर ती भगवान विष्णू आपल्याला पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्या मनामध्ये बऱ्याच साऱ्या इच्छा असतात, परंतु त्याच्यासाठी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा त्या कधीकधी पूर्ण होत नाही. याला एकतर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असते किंवा काही वास्तुदोष असतात, गृहदोष असतात की ज्याच्यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही. आपण कष्ट करूनसुद्धा आपल्या कष्टाला यश येत नाही. तर अशा वेळी आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होईल आणि भगवान श्री हरिविष्णूंची कृपा आपल्यावरती बरसेल. तर काय करायचं आहे, आपल्याला घरून निघताना एका तांब्यामध्ये थोडीशी हळद, पाणी, तांब्या पूर्ण भरून घ्यायचा पाण्याने, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि काळे तीळ टाकायचे. एक तुपाचा दिवा घ्यायचा, गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा आणि आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, त्याचबरोबर फुलं आणि नैवेद्यासाठी काहीतरी अगदी फळ म्हणून केळी जरी नेली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने या वस्तू घेऊन जायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे पिंपळाच्या झाडाला आणि जे पाणी आणलेलं आहे हळद मिश्रित आणि काळे तीळ मिश्रित, तर हे पाणी त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाला धूप दीप दाखवून आपलं जे काही नैवेद्य दाखवायचं असेल, फळं असेल तर ते ठेवायचं आहे. आणि याच्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे आणि त्या झाडासमोरच आपल्याला आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, मुलांसंबंधी असेल, घरासंबंधी असेल, गाडीविषयी असेल, जी काही तुमची इच्छा असेल, नोकरीविषयी असेल, व्यवसायाविषयी असेल, तर ती इच्छा तुम्हाला पिंपळाच्या झाडासमोर बोलून दाखवायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये प्रत्यक्षरित्या भगवान श्रीहरी विष्णूंचा वास राहतो आणि याच्यामुळे आपल्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर अशा पद्धतीने हा अगदी छोटासा उपाय आपल्याला नक्की करता येऊ शकतो. उद्याच्या दिवशी हा प्रत्येकाने करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्याला आपलं नशीब जे आहे ते थोडंसं बदललेलं दिसेल किंवा मग बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो, मी इतका प्रयत्न करतो, इतके कष्ट घेतो, तरीसुद्धा माझ्याच नशिबात असं का, माझीच प्रगती का होत नाही. तर छोटे छोटे उपाय केल्याने सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या साध्य होत असतात. परंतु प्रत्येक गोष्टीला कष्टाची जोड हवी असते आणि जेव्हा कष्ट आणि नशीब या दोन्ही गोष्टी साथ देतात तेव्हा माणूस खूप वरच्या लेवलला जाऊन पोहोचतो. आणि याच्यासाठी आपण छोटे छोटे उपाय जर केले, छोट्या छोट्या सेवा जर केल्या तर नक्कीच आपल्याला त्यांचा फायदा होत असतो. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.